नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आपण पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ वेळोवेळी आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड करत असतो. त्यामध्ये मागच्या दोन चार दिवसामध्ये आपण बरेचसे व्हिडिओ टाकले. एक पूर्वी फार दिवसापूर्वी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता आपण, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नव्याने येणारे जे मेडिकल कॉलेजेस आहेत त्या संदर्भात डिटेल माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी पोस्ट केलेला होता. परंतु एक कमेंट मी त्या ठिकाणी वाचली आणि कमेंट अशी होती की झूट मत बोलो, अशा प्रकारची ती कमेंट होती. आणि थोडक्यात काय तर मी दिलेली माहिती खोटी आहे असं त्या कमेंटवरनं समोरच्याला दाखवायचं होतं. परंतु विथ प्रूफ शासनाच्या ऑफिशियल पोर्टलवर जी काही यादी आहे ती यादी आज मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहे. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसच्या संदर्भाने ज्या ज्या कॉलेजेसचे ॲप्लिकेशन्स एन एम सीला गेलेले आहेत त्याची ऑफिशियल लिस्ट आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एकूण आता किती कॉलेजेसच्या संदर्भामध्ये ॲप्लिकेशन्स गेलेले आहेत त्या संदर्भातला सगळा विषय आपल्याला या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगायचा आहे. त्यापैकी किती कॉलेजेस येतील महाराष्ट्रामध्ये हा भाग थोडासा आपण बाजूला ठेवूया. नाही म्हटलं तरी दरवर्षी नवीन चार पाच कॉलेजेस येत आहेत. तर एकूण जे काय महाराष्ट्राचे ॲप्लिकेशन्स एन एम सीला पोहोचलेले आहेत त्या सगळ्या कॉलेजची लिस्ट आणि ते कॉलेज कुठे ओपन होत आहेत अशी सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आपल्याला माहिती आहे आपण फार टेन्शनमध्ये आहोत, यावर्षी कट ऑफ खूप हायर साईडला जाणार आहे अशा बऱ्याच चर्चा आहेत. परंतु हे जर नवीन कॉलेजेस यावर्षी आले तर याचा बराचसा दिलासा हा विद्यार्थी व पालकांना मिळू शकतो. म्हणून परत एकदा सगळ्यांच्या समाधानासाठी हे जे काय कॉलेजेस आहेत, कोणते कॉलेजेस आहेत, कुठे आहेत, ही सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी आपल्यासाठी शेअर करायची आहे. तर विषय बघून घ्या, ही ऑफिशियल वेबसाईट आहे, म्हणजे त्यावरची ही पी डी एफ आपण डाउनलोड केली आहे. N M C dot O R G या वेबसाईटवर जर तुम्ही गेलात तर तुम्हाला सुद्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी ज्या कॉलेजेसनी ॲप्लिकेशन दिलेले आहेत त्याची यादी तुम्हाला पाहायला मिळेल. हीच यादी आपल्यासमोर या ठिकाणी आहे. सब्जेक्ट आहे processing of application for establishment of new medical colleges and increase of M B B S seats in existing medical college for academic year दोन हजार चोवीस पंचवीस, issue of communication to the medical colleges institution colleges concern regarding. आता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल, with the reference to the application received from the medical colleges institute to establish new medical colleges or increase of M B B S seats in existing medical colleges of academic year दोन हजार चोवीस पंचवीस, it is informed that communication in respect of one seventy online application have been sent through the email I Ds as mentioned in online application to the medical institution colleges concerned for information and necessary action by them within the stipulated timeline. A list containing application I Ds of each of our first one seventy online application is attached with the public notice for general information. This issue with the approval of the competent authority. आता आपल्याला या ठिकाणी जे आहे तर एन एम सीच्या ऑफिशियल पोर्टलवर एकूण एकशे बारा मेडिकल कॉलेजेसच्या संदर्भामधली लिस्ट उपलब्ध आहे. आपण एकशे बाराच्या ऐवजी महाराष्ट्रामध्ये कुठल्या कुठल्या लोकेशनला कोणते कॉलेजेस सुरू होऊ शकतात त्याची एक स-, यादी जी आहे आपल्यासमोर या ठिकाणी सादर करणार आहे. तर इथं बघा, office under order regarding your online application for establishment of new medical college third April दोन हजार चोवीस. म्हणजे मी पूर्वी जो व्हिडिओ पोस्ट केलेला होता आनंद वार्ता म्हणून त्याचं टायटल होतं आणि तो भरपूर लोकांनी तो व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे सांगण्याचा प्रयत्न केला होता की नवीन मेडिकल कॉलेजेस महारा-, महाराष्ट्रामध्ये येणार आहे. आजही त्याच पद्धतीची सगळी डिटेल माहिती आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या या, या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूबचे जे आपले, अ, व्हिडिओ पाहणारे लोक आहेत त्यांच्यासाठी आपल्याला या ठिकाणी शेअर करायचे. तर आपल्याला असं पाहायला मिळेल की एक तर कॉलेज नेम आहे, सिरियल नंबर आहे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला ॲप्लिकेशन I D आहे, कोर्स नेम आहे आणि टाईप ऑफ ॲप्लिकेशन आहे. आणि या ठिकाणी दिलेलं असतं establishment of new medical college, हा आपला रिमार्क आहे. आता त्याच्यामध्ये आपण जर पहिलं कॉलेज जर महाराष्ट्रामध्ये बघायला गेलो तर ते आहे म्हणजे ज्याचं ॲप्लिकेशन गव्हर्नमेंटला मिळालेलं आहे ते म्हणजे government medical college Jalna, civil hospital campus, Samarthnagar, Jalna. College असणारे एम बी बी एससाठी establishment of new medical college. म्हणजे जे ज्यांना वाटतं की आपण काहीतरी चुकीची माहिती देतोय त्यांच्यासाठी हे ऑफिशियल गाईडलाईनचं पेज आपण काळजीपूर्वक पहा. एक एक म्हणजे मला जर एखादी गोष्ट माहिती नसेल आणि मग चुकीची सांगितली गेली असेल तर माहीत नाही, परंतु ठरवून किंवा उगीचच व्हिडिओला खूप लोकांनी पाहावं म्हणून मी कधी असं काही करत नाही. तर हे जालन्याचं पहिलं मेडिकल कॉलेज आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज भंडारा या ठिकाणी महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वतीनं दुसरं म्हणजे एन एम सीच्या मान्यतेनं परंतु महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वतीनं दुसरं मेडिकल कॉलेज जे येतं महाराष्ट्रामधलं आपल्याला या ठिकाणी establishment of new medical college M B B एससाठी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढचं मेडिकल कॉलेज जर आपण महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायला झालो तर ते असणार आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज Washim government medical college Washim, Akola Naka at district hospital campus Washim. म्हणजे वाशिम या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं नवीन मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव एन एम सीला दाखल झालेला आहे. आणि सांगायचं झालं तर हे यावर्षी येऊ शकेल असं तिसरं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. यानंतर पुढचं कॉलेज आहे government medical college Nashik district, district civil hospital Nashik, Trimbakeshwar road. तर हे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दाखल झालेलं चौथं ॲप्लिकेशन आणि चौथं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव जो एन एम सीच्या ऑफिशियल पोर्टलवर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर पुढचं मेडिकल कॉलेज आहे ते म्हणजे government medical college Amravati, propose medical college हे डिस्ट्रिक्ट अमरावती महा आणि डिस्ट्रिक्ट सिव्हिल हॉस्पिटल आणि डिस्ट्रिक्ट वुमेन्स हॉस्पिटल अमरावती या ठिकाणी हे कॉलेज जे आहे तर सुरू होणार आहे. एम बी बी एसच्या संदर्भातली ही गाईडलाईन आहे. तर हे महाराष्ट्रातलं पाचवं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अंबरनाथ म्हणजे मुं ठाणे, मुंबईच्या ठिकाणी या हे कॉलेजेस ठाणेला जे आहे तर जिल्हा ठाणे या ठिकाणी हे सहावं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव शासनाच्या वतीनं एन एम सीला दिलेला आहे. तर हेही कॉलेज जे आहे तर या वर्षीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये आपल्याला उपलब्ध होताना पाहता येऊ शकतं. एम बी बी एससाठी आहे आणि इस्टॅब्लिशमेंट इयर आपल्याला या ठिकाणी establishment of new medical college असा रिमार्क आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यानंतर थोडंसं आपण खाली जाऊया. त्यानंतर पुढचं जे कॉलेज असणार आहे ते नंबर सिक्स्टी थ्रीला आहे, आपण ते पाहून ठेवलेलं. या ठिकाणी बघा, Shriramchandra institute of medical sciences Chhatrapati संभाजीनगरचं हे कॉलेज आहे. हे डॉक्टर हेडगेवार हॉस्पिटलच्या अंतर्गत या कॉलेजची इस्टॅब्लिशमेंट होते आणि याचं बांधकामसुद्धा खूप मोठ्या स्वरूपात झालेलं आहे. परंतु हे कॉलेजची परमिशन याच वर्षी येऊ शकते, कारण गारखेडा परिसरामध्ये असलेलं हेडगेवार हॉस्पिटल त्यांच्याकडे खूप मोठा तिथं प्रिमायसेस आहे आणि त्यांच्याकडे पहिल्या वर्षाची दीडशेची इंटेक जरी मिळाली त्यांना तर त्या ठिकाणी क्लासरूम सुरू ते करू शकतात, तेवढी त्यांच्याकडे स्पेस उपलब्ध आहे. ऑलरेडी त्यांच्या हॉस्पिटलमध्येच वरती नर्सिंग कॉलेजसुद्धा चालतं हेडगेवार हॉस्पिटलचं. त्यामुळं या ठिकाणी सुद्धा Shriramchandra institute of medical sciences, Ramchandra institute of medical sciences, हालाकी ॲड्रेस मूर्तिजापूरचा आहे, होऊ शकतं नेक्स्ट इयरपासून तिकडे शिफ्ट होईल. तुर्तास हेडगेवार हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्ये हे कॉलेज या वर्षीपासून सुरू होऊ शकतं, हे आपल्याला मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते आहे Mahatma Gandhi mission medical college Nerul, Navi Mumbai.
बेलापूरला हे कॉलेज प्रस्तावित आहे, परंतु हे कॉलेज सर्वसामान्य विद्यार्थी व पालकांच्या फारसं फायद्याचं नसेल, कारण हे डीम्ड युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत येणारा कॉलेज राहील. कारण यापूर्वी एम जी एमचे तीन मेडिकल कॉलेजेस आहेत आणि ते डीम्ड युनिव्हर्सिटी आहे. ज्या पालकांची पेईंग कॅपॅसिटी आहे, पैसे ते भरू शकतात, अशा विद्यार्थ्यांसाठी हे कॉलेज अतिशय कामाचं आणि महत्त्वाचं कॉलेज असेल. त्यानंतर आपण पुढे जाऊया. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बुलढाणा. अनेक वर्षापासून ही मागणी आहे की बुलढाण्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज व्हावं. त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल आहे आणि ह्या सुद्धा कॉलेजचं नाव अगदी मागच्या वर्षीच्या लिस्टमध्ये पण येणं अपेक्षित होतं. मोस्ट प्रॉबॅबली होऊ शकतं की या वर्षी हे बुलढाण्याचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे की एम बी बी एससाठी असेल तर ते यावर्षी आपल्याला सुरू होताना पाहायला मिळू शकतं. त्यानंतर पुढचं मेडिकल कॉलेज म्हणजे Malti multi speciality hospital and medical college Murtijapur हे असणार आहे Akola जिल्ह्यामध्ये. तर हे जे कॉलेज असणार आहे तर हे कॉलेजसुद्धा म्हणजे महाराष्ट्रातलं जे दोन प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस येत आहेत येतील असं जे आपण म्हणतोय त्यापैकी दुसरं कॉलेज म्हणजे Malti स्पेश multi speciality hospital and medical college Akola हे एक आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायला पाहिजे, कारण हे कॉलेजेस जे आहेत हे सेमी गव्हर्नमेंट अंडर येतील. म्हणजे डॉक्टर श्रीरामचंद्र मेडिकल कॉलेज असेल किंवा Malti multi speciality medical college असेल, हे दोन्ही कॉलेजेस सेमी गव्हर्नमेंट अंडर येतात. आणि जे सर्वसामान्य विद्यार्थी जुन्या इस्टॅब्लिश कॉलेजची सेमी गव्हर्नमेंटची फीस भरू शकत नसतील त्यांच्यासाठी मात्र या कॉलेजची फीस काही अंशी कमी राहील आणि त्या ठिकाणी त्यांना ॲडमिशन घेण्याचा घेण्याची संधी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध पाहायला मिळेल. यानंतर पुढचं कॉलेज जे असणार आहे ते असणार आहे हां गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबई. आता ऑलरेडी आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये जवळजवळ पाच कॉलेजेस आहेत. एक म्हणजे सेठ जी एस मेडिकल कॉलेज म्हणजे के एम, दुसरं म्हणजे G M C Grant government medical college G M C, त्यानंतर लोकमान्य टिळक, त्यानंतर एच बी टी कूपर आणि त्यानंतर टोपीवाला. तर एवढे सगळे कॉलेजेस आहेत आणि नायर. आणि याशिवाय अजून एक प्रस्ताव हा इस्टॅब्लिशमेंट ऑफ न्यू मेडिकल कॉलेजचा मुंबईचा आहे, जे की आपण मागच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये याचा उल्लेख केलेला नव्हता. तर हे एक नवीन मेडिकल कॉलेज जे आहे तर मुंबईमध्ये याचा प्रस्ताव शासनाच्या वतीनं दाखल झालेला आहे. आणि दुसरं government medical college Hingoli Maharashtra state, तर हे एक नवीन मेडिकल कॉलेज जे आहे तर हिंगोली या ठिकाणी प्रस्तावित आहे. म्हणजे सांगायचं झालं तर एकूण बारा मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव गव्हर्नमेंटकडं आहे. त्यापैकी नऊ गव्हर्नमेंट, दोन सेमी गव्हर्नमेंट आणि एक डीम युनिव्हर्सिटी असं एकूण या सगळ्या कॉलेजच्या बाबतीत आपल्याला सांगता येईल. आणि यानंतर जे तर एक अजून एक महत्त्वाचा विषय आहे, regarding your online application for the increase of M B B S seat in existing medical colleges. जे कॉलेजेस ऑलरेडी इस्टॅब्लिश आहेत त्यांच्या सीट वाढीचा प्रस्ताव हा सुद्धा त्या त्या कॉलेजकडनं एन एम सीला गेलेला होता. त्यामध्ये आपल्याला महाराष्ट्राचं एकमेव कॉलेज पाहायला मिळेल आणि ते म्हणजे महात्मा गांधी मिशन मेडिकल कॉलेज औरंगाबाद, म्हणजे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी यू जी कोर्सेसच्या संदर्भात सीट वाढीचा प्रस्ताव हा शासनाला दिलेला आहे. हे एक कॉलेज आहे की ज्या ठिकाणी सीट्स वाढण्याच्या संदर्भातलं ॲप्लिकेशन हे गव्हर्नमेंटकडं आहे आणि होऊ शकतं की लवकरच त्याचाही निर्णय जो येतो शासनाच्या वतीनं होईल. म्हणजे जवळजवळ एकशे बारा नवीन मेडिकल कॉलेजच्या संदर्भातला प्रस्ताव हा शासनाकडे आहे, एन एम सीकडे आहे आणि फिफ्टी एट मेडिकल कॉलेजेसचा प्रस्ताव हा नवीन एक्झिस्टिंग कॉलेजचे सीट इन्क्रीज करण्याच्या संदर्भामध्ये उपलब्ध आहे. सो यापैकी अनेक कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेत असं आपल्याला म्हणता येईल. जसं की आपण बघू शकतो, एकूण बारा कॉलेजेस महाराष्ट्रातले प्लस एका कॉलेजच्या सीट्स वाढण्यासंदर्भात एन एम सीकडे आपला प्रस्ताव आहे शासनाच्या वतीनं आणि यातले बरेचसे कॉलेजेस यावर्षी येऊ शकतील, कारण अनेक कॉलेज आहेत की ज्यांची चर्चा मागच्या वर्षी होती, त्याच्या मागच्या वर्षी पण होती आणि आपण अपेक्षा धरूया की ती यावर्षी ते कॉलेज आपल्याला उपलब्ध होतील. एक अतिशय महत्त्वाची माहिती विथ प्रूफ मी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. आपल्याला ही माहिती आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा. पहिल्यांदा आपण आमचा व्हिडिओ पाहिला असेल तर Aspire Educare Institute यूट्यूब चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.